जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
आपल्याला एक शपथ देणार आहे, कारण ही कामं आता निष्ठेने झाली पाहिजेत. निष्ठा नाही अशातला प्रश्न नाही, पण आणखीन कडवटपणा आपल्यामध्ये भिनला पाहिजे. त्याकरता मी एक शपथ देतोय. तुम्ही सगळ्यांनी हात वर करायचे आणि शपथ मी वाचल्यानंतर ज्या पद्धतीने मी वाचेन त्या पद्धतीने तुम्ही त्याचा उच्चार करायचा. सगळ्यांनी हात वर करायचे, आजूबाजूला बघायचं कोणी हात वर केला नाही, कोणी खिशात ठेवलाय की काय वगैरे, पत्रकार सोडून आणि पोलिसांना सोडून. पण पोलिसांनी मनातल्या मनात म्हटलं तरी काय हरकत नाही, पत्रकारांनी सुद्धा. शिवसैनिकांची शपथ आहे. मी म्हणेन त्याप्रमाणे आपण म्हणायचं आहे. मी माझ्या कुलदैवताला आणि छत्रपती शिवरायाला स्मरून शपथ घेतो की मी माझ्या शिवसेना या संघटनेशी आजन्म इमान राखीन. पद असो वा नसो, मी एक एकनिष्ठ शिवसैनिक म्हणून शिवसेनेशी कधीही गद्दारी वा बेईमानी करणार नाही. शिवसेना प्रमुखांचे आदेश मी एका कडवट निष्ठेने पाळीन. त्याचबरोबर येत्या निवडणुकीत शिवसेनेचे भगवा फडकवण्याचे जे स्वप्न आहे ते निष्ठेने शपथपूर्वक पूर्ण करीन.
पाऊसअसो की वारा, उद्या शिवतीर्थावर निष्ठावंतांचा व ठाकरे प्रेमींचा जनसागर उसळणार. उद्या दिनांक 2 रोजी मुंबई येथे शिवतीर्थ मैदानावर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा दसरा मेळावा असून पाऊसअसो की वारा, निष्ठावंतांनी एकच निर्धार केले असून अलोट जनसागर उसळणार हे नक्की आणि वाईट वृत्तीच्या प्रवृत्तीचा उद्धव ठाकरे करणार दहन. मागच्या वर्षी म्हणजे 2024 दसरा मेळाव्यापूर्व संध्येला पावसाने एकच सरी लावली होती व शिवतीर्थ मैदानावर चिखलीचे साम्राज्य दिसून येत होते. तरी राज्यातील कानाकोपऱ्यातून निष्ठावंत शिवसैनिक तसेच उद्धव ठाकरेंचे विचार ऐकण्यासाठी चाहत्यांची.
एकच गर्दी दिसून येत होती. मैदानावर तर भरगच्च निघून गेल्याचे चित्र होते. ते तर सोडाच, मैदानाच्या बाहेरचे परिसरही गजबजून दिसून येत होते. त्यात आम्ही भुसावळचे सहा शिवसैनिकांनीही बाहेरूनच साहेबांचे विचार ऐकले, त्यातच आम्ही धन्यता मानले होते. त्या सहा निष्ठावंत सैनिकांमध्ये मीही होतो. परंतु साहेबांचे दर्शन न झाल्याने मनात ती पोकळी आज ही आहे. यावर्षी काही कारणास्तव पोहोचू शकणार नाही याची खंतही मनात माझ्या राहणार आहे, हेही तितकं खरं आहे. पण निष्ठावंतांना व कुटुंब प्रमुखांचे संपूर्ण विचार Police kaydaवर बघावयास मिळणार.